सकाळचा पेपर वाचून संपला तरी वेळ काही केल्या जात नव्हता. म्हणून हरिभाऊ पेपर हातात घेऊन परत परत वाचत बसले होते. तेवढ्यात सून नीता म्हणाली, बाबा, आज रात्रीचं जेवण काय ठेवायचं? आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. हरिभाऊंनी मनातच पुटपुटलं आणि म्हटलं, आज रविवार नाही, ना कोणाचं लग्न, तरी हे सगळे कुठे चालले? असू दे, मला काय करायचं? पेपर टेबलावर ठेवत ते म्हणाले, बाळा, मला फक्त एक भाकरी करून दे, मी दुधाबरोबर खाईन. सकाळच्या दोन पोळ्या शिल्लक आहेत बाबा, नीता म्हणाली. पण तिचा सूर तसा थोडा कोरडा होता. हरिभाऊंना जाणवलं, सकाळच्या पोळ्या खाल्ल्या तर गॅस होतो. सकाळची भाजीसुद्धा जरा जास्त तिखटच होती. ते म्हणाले, बाळा, सकाळच्या पोळ्या मला चालणार नाहीत. एक भाकरी करून दे. तुला थोडा त्रास होईल, पण काय करणार? नीता तणावात उठली आणि चिडून बोलली, एकच करायची असो की 10, काम तेवढंच. भाकरी करा, ओटा पुसा, भांडी घासा, दिवसभर तुमचं करून जीव गेला. तिचं बोलणं हरिभाऊंच्या कानावर पडलं होतं. ते काही बोलले नाहीत, पण मनात खूप राग आला. पण त्यांनी राग गिळून टाकला. त्यांना गंगाबाईची आठवण आली. त्यांची पत्नी. ती असताना गरम गरम भाकरी, ठेचा, दही, लोणचं सगळं तयार असायचं. त्या आठवणीत त्यांचं मन भूतकाळात हरवून गेलं. राहू दे नीता, मी सकाळच्या पोळ्यांवरच निभावतो. तुला उशीर व्हायचा ना? तेवढ्यात नीता परत आली आणि म्हणाली, बाबा, चहा घेणार का? तू स्वतःसाठी करत असशील तर मला पण दे. नीताने चहा आणून दिला. त्यात ना आलं ना चव, साखरेचं पाणी. तरी हरिभाऊ तो चहा घोटत घोटत संपवला. पण किचनमध्ये ठेवून ते बाल्कनीत बसले. समोर तुळशीचं सुकलेलं रोप. तू असतीस तर हे म्हातारपण एकटं वाटलं नसतं गं. संसार चालवताना तुझ्या इच्छा, तुझं प्रेम कधीच दाखवता आलं नाही. तू गेलीस आणि आयुष्य विस्कटलं. गंगाबाई, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. श्वास अडखळत होता. पाय थरथरत होते. काही बोलायच्या आतच ते शांतपणे झोपले. कायमचे. आपल्या गंगाबाईला भेटायला.